उर्मी इस्टेटच्या समोर पाठीमागे जी असलेली भिंत, जी सीताराम जाधव मार्गाला लागून असलेल्या भिंत, ही अनधिकृत ब भिंत गेली नऊ वर्ष आम्ही जर याचा पाठपुरावा करतोय, लेखी पत्रव्यवहार करतोय, तरी ही तोडली जात नाही. याला कारण काय?
हे आमच्या विभागामध्ये टू व्हीलर कुठे राहतात, कोणाचे आहेत, काय आहेत, हे कोण इथे वारीस नाही, काय नाही. तीन तीन चार चार वर्षामध्ये गाड्या इथे ठेवलेल्या आहेत, कोण येत नाही, कोण बघत नाही, काय नाही.
आमच्या ज्येष्ठ नागरिकांना चालताना खूप असहाय्य होतं. इथून ॲम्ब्युलन्स किंवा एखाद्या नाग पेशंटला हॉस्पिटलला घेऊन जायचं असलं जिकरीचं होऊन जातं, तिथे टॅक्सी नेणं मुश्किल तर होते. टॅक्सीवाले येत नाही आतमध्ये आणि इथे अनधिकृत गाड्याचा पार्किंग आहे, इथे अनधिकृत सगळे उभे आहेत. हे सगळं इथं असं असह्य झालेलं आहे. आता चालणं मुश्किल आहे, श्वास आमचा कोंडला जातो आहे.
दुसऱ्या कुठल्याही विभागात आम्ही गेलो आणि एखादी स्कूटर लावली तर दोन मिनटं पण थांबून देत नाही, लगेच उचलतात. मग इथे का नाही उचलत?
नमस्कार, साऊथ मुंबई न्यूजमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. साऊथ मुंबई न्यूज चॅनलच्या माध्यमातून आपण जनतेला, नागरिकांना आवाहन केलेलं, स्थानिक समस्या आपण मांडा, आपल्या समस्या सरकारपर्यंत, लोकप्रतिनिधींपर्यंत, प्रशासनापर्यंत पोहोचवल्या जातील. अशा समस्यांचा एक विषय घेऊन आपण आपल्यासमोर आलेलो आहोत. आपण आता lower parel सनमिल लेन या ठिकाणी उभे आहोत. या ठिकाणी lower parel मित्रमंडळाचे पदाधिकारी, कार्यकर्ते या ठिकाणी उपस्थित आहेत. ऑलमोस्ट सगळे वरिष्ठ नागरिक आहेत, सिनियर सिटीजन्स आहेत. काय नेमके सिनियर सिटीजन बोलतात लोअर परळवरती, आपण जाणून घेतो त्यांच्याकडून. साहेब, स्वागत आहे आपलं. काय नाव आपलं?
माझं नाव gopichand desai, मी lower parel मित्र मंडळाचा अध्यक्ष आहे. आमची lower parel मित्र मंडळ ही हा मंडळ आमचा दोन हजार तेरापासून स्थापन झालेला आहे आणि इथे कार्यरत आहे. माझं पहिलं हे मत असं आहे की आम्ही दोन हजार पंधरा साली सहाय्यक आयुक्त जी जी दक्षिण विभाग मनपा यांना आम्ही पत्र दिला होता. तो पत्र म्हणजे उर्मी इस्टेटच्या समोर पाठीमागे जी असलेली भिंत, जी सीताराम जाधव मार्गाला लागून असलेल्या भिंत, ही अनधिकृत ब भिंत गेली नऊ वर्ष आम्ही जर याचा पाठपुरावा करतोय, लेखी पत्रव्यवहार करतोय, तरी ही तोडली जात नाही. याला कारण काय? कारण परिस्थिती अशी झालेली आहे, ती भिंत असल्यामुळे इथे ट्रॅफिक जाम होतो. एक तर सनमिल गल्ली हा एरिया जो आहे तो पूर्ण इंडस्ट्रियल एरिया आहे. इंडस्ट इंडस्ट्रियल एरिया असल्यामुळे इथे पूर्णपणे इथे जर का एखादी गाडी जर आली तर ती गाडी आल्यानंतर इथे ट्रॅफिक पूर्ण जाम होतो आणि ट्रॅफिक जाम झाल्यानंतर पाकीटमार लोकांची अशी मजा होते की त्या बॅगा उघडतात, चेन उघडतात, त्यातून लोकांचे पाकीट मारले जातात, पाकिटं चोरले जातात, बायकांचे दागिने चोरले जातात, अशी परिस्थिती आहे. तर आमचं मत हेच आहे. आत्ता पण मी पुन्हा या महिन्याचा सव्वीस तारखेला सव्वीस एप्रिल दोन हजार चोवीसला मी एक पुन्हा पत्र दिलं आहे सहाय्यक आयुक्त मनपा जी साऊथ विभाग यांना की ही भिंत तोडावी, परंतु त्यांनी अजूनपर्यंत काही ह्याच्यामध्ये लक्ष दिले नाही. माझा मत हेच आहे की प्रशासनाने हे ताबडतोब याच्यावर कारवाई केली पाहिजे आणि ही अनधिकृत जी भिंत आहे ती आम्हा आमच्यासारख्या नागरिकांनाही जाचक आहे, सिनियर सिटीजननाही जाचक आहे आणि संपूर्ण एरियातल्या लोकांना जाचक असल्यामुळे ही त्वरित तोडली जावी अशी आमची मागणी आहे. दुसरं मा आमचं मत हे आहे की इथे जो ट्रॅफिक आहे तो ट्रॅफिक हा आम इथे ज्या गाड्या उभ्या आहेत दिसतात, ज्या गाड्या उभ्या दोन्ही साईडला गाड्या पार्किंग आहे, तर अनधिकृत गाड्या आहेत, या आमच्या एरियातल्या गाड्या नाही आहेत, असतील आमच्या थोड्याफार रहिवाशांच्या गाड्या, परंतु बाकीच्या ज्या पार्किंग केलेल्या गाड्या आहेत या आमच्या एरिया सोडून इतरांच्या गाड्या आहेत. तर माझा ट्रॅफिक विभागाला आणि मनपा सहाय्यक आयुक्तांना हेच माझं सांगणं आहे की इथल्या या गाड्यांचा तुम्ही कुठेतरी व्यवस्था करा, परंतु आमची सनमिल गल्ली सीताराम जाधव मार्ग तेवढा क्लीन करा आणि जेणेकरून आम्हाला आमच्या रहिवाशांना इथे मोकळा श्वास घेण्यासाठी व्यवस्थित आणि आमच्या कुटुंबासहित चालण्या येण्या फिरण्यासाठी आम्हाला आमचा रस्ता मोकळा करा.
तीन तीन चार चार वर्ष गाड्या ठेवलेल्या उचललेल्या नाही जात. माझं नाव जॉन मै जॉन मॅस्करेनस, मी lower parel मित्र मंडळतर्फे. हे आमच्या विभागामध्ये टू व्हीलर कुठे राहतात, कोणाचे आहेत, काय आहेत, हे कोण इथे वारीस नाही, काय नाही. तीन तीन चार चार वर्षामध्ये गाड्या इथे ठेवलेल्या आहेत, कोण येत नाही, कोण बघत नाही, काय नाही. महानगरपालिकाला ट्रॅफिकमध्ये जी दक्षिण विभागाला ट्रॅफिकाला लेटर पत्रव्यवहार करून देखील ते काय पडलेली नाही आणि करून बघत नाही. इथे एवढं कंजेस्टेड आहे, प्लस या गल्लीमध्ये स्पीड ब्रेकर तर पाहिजेच पाहिजे, कारण का टू व्हीलर नुसते रायडर ड्राय गाड्या चालवतात, अशा गाड्या चालवतात की बाबा की ज्युनियर सिटीजनच्या पाया पायावरती पण गाड्या मारलेल्या आहेत आणि वरून झगडी होतात. तर प्लीज याच्यावरती कमीत कमी लो लो हे लोकांनी लक्ष करावं, लक्ष ठेवावं ही विनंती.
माझं नाव मनोहर कदम, मी lower parel mitra mandal सेक्रेटरी. ह्या विभागामध्ये सीताराम जाधव मार्ग जो आहे station ला, जो lower parel station नजदीक आहे, इथे कार्पोरेट एरिया जास्त असल्याकारणाने इथे खूप रहदारीचा त्रास होत असतो लोकांना, स्थानिक रहिवाशांना खूप त्रास आहे. ही उर्मीची भिंत बरीच वर्ष अशीच आहे पडलेली, आज उद्या पाडणार म्हणून बी एम सीला आम्ही सतत पाठपुरावा करूनसुद्धा ती भिंत अजून पडली नाही आहे. त्याचं ट्रॅफिकवर आणि या भिंतीवर बी एम सी महानगरपालिकेत लवकर लवकर बंदोबस्त करावा अशी मी विनंती करतो या लोकांना.
प्रकाश जाधव, मी संस्थापक अध्यक्ष आहे lower parel मित्र मंडळाचा. काय माहिती आज ही गेली कित्येक वर्षाची परिस्थिती आहे, एवढं क्राऊड असते आहे या विभागामध्ये. आणि सांगायचं तात्पर्य, ज्या गाड्या लागलेल्या आहेत टू व्हीलर, ह्या गाड्या कोणाच्या आहेत काय आहेत काही कल्पना नाही. आणि मला सांगायचं आहे की दुसऱ्या कुठल्याही विभागात आम्ही गेलो आणि एखादी स्कूटर लावली तर दोन मिनटं पण थांबून देत नाही, लगेच उचलतात. मग इथे का नाही उचलत?
स्कूटरची परिस्थिती दाखवा ना कॅमेऱ्यामध्ये, सडलेली गाडी आहे.
मला हां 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 ही इथं गाडी चढलेली आहे बा, किती वेळ उभी आहे. हां, आणि इतर ठिकाणी ताबडतोब उचलतात, मग इथे आर टी ओवाले का लक्ष देत नाहीत? मला हे काय कारण आहे का तुम्ही तिथे गाड्या उचलत नाही का, किंवा काय त्याच्यावर कारवाई का करत नाही या संदर्भात? आणि दुसरी गोष्ट, ही मोटरसायकलवाले येतात ना, हे रोडचा सोडून पब्लिक ज्या दिशेने चालतो ना त्या दिशेने कट मारून जातात. केव्हा केव्हा ती गाडी म मलाच चार पाच वेळा लागलेली आहे, घासून गेली गाडी, मागे बघतच नाही एकदा घासून गेली की.
हे अशी या विभागात परिस्थिती आहे. त्यावर ता ता- त्वरित याच्यावरती काहीतरी कारवाई करावी ही आम्ही नम्र विनंती करतो प्रशासनाला.
मी श्री महेश पवार, स्थानिक lower parel. सीताराम जाधव मार्ग lower parel station पासून ते फिनिक्स मॉलपर्यंत जाण्याचा जो रस्ता आहे वन वे, तिथे खूप चालणं असह्य झालेलं आहे. ही उर्मी इस्टेटची जी भिंत आहे त्याच्यामुळे येण्या जाणारं कॉर्पोरेट ऑफिस आणि इंडस्ट्री असल्यामुळे खूप अडचणीचं काम झालं आहे. आमच्या ज्येष्ठ नागरिकांना चालताना खूप असहाय्य होतं. इथून ॲम्ब्युलन्स किंवा एखाद्या नाग पेशंटला हॉस्पिटलला घेऊन जायचं असलं जिकरीचं होऊन जातं, तिथं टॅक्सी नेणं मुश्किलचं होतं आहे. टॅक्सीवाले येत नाही आतमध्ये आणि इथे अनधिकृत गाड्याचं पार्किंग आहे, इथे अनधिकृत सगळ्या उभे आहेत. हे सगळं इथं असं असह्य झालेलं आहे. आमचं चालणं मुश्किल आहे, श्वास आमचा कोंडला जातो आहे. तर कृपया शासनाने ह्याच्यावर त्वरित दखल घेऊन हा रस्ता मोकळा करून द्यावा. आमच्या ज्येष्ठ नागरिकांची दखल घ्यावी हीच विनंती आमची.
लोअर परळ मित्रमंडळाचे हे ज्येष्ठ नागरिक होते, इथले सामाजिक कार्यकर्ते होते. हा विभाग फार मोठ्या लेवलला डेव्हलप होतोय. लोअर परळ विभागात हाय राईज बिल्डिंग्स उभ्या राहत आहेत. वरई विभाग देखील मोठ्या प्रमाणात डेव्हलप होतोय, पण या ठिकाणी प्रशासनाचं मात्र दुर्लक्ष होतं आहे. रस्ते अरुंद, ट्रॅफिकच्या समस्या, दुतर्फा वाहने पार्क केली जात आहेत. या ठिकाणी उर्मी इस्टेटच्या या वॉलवरून महानगरपालिकेवरती देखील आरोप केला जातोय की कुठेतरी साटलोटा आहे की काय, असा प्रश्न सर्वसामान्यांना पडल्याशिवाय राहणार नाही. ही अनधिकृत असलेली ही भिंत ही का पाडण्यात येत नाही आहे? जर ही भिंत पाडली, ही भिंत तिकडून हटवण्यात आली तर या ठिकाणी जाण्या येण्याचा मार्ग मोकळा होईल, रस्ता मोठा होईल. पण या बेसिक नागरी सुविधांकडे महानगरपालिका दुर्लक्ष करते की काय, असा प्रश्न आपल्याला नक्कीच पडेल. दुर्दैवाची गोष्ट की या विभागात एकापेक्षा एक असे सक्षम लोकप्रतिनिधी तयार झालेले आहेत, पण या सक्षम लोकप्रतिनिधींचं याच्याकडे दुर्लक्ष होतं आहे की काय असा, आणि ज्येष्ठ नागरिकांना हा विषय घेऊन स्वतः रस्त्यावरती उतरावं लागतं आहे की काय, आणि त्याप्रमाणे ते उतरलेले देखील आहेतच. महानगरपालिका या विषयाला गांभीर्याने पाहिल का? या विषयाचं कुठेतरी निरसन होईल का? ट्रॅफिकसारख्या बेसिक समस्या तरी क्लिअर होतील का, हा प्रश्न आहे. हे नक्कीच आगामी काळात आपल्याला पाहावं लागेल. कॅमेरा पर्सन आयुष लोकरेसह मी अभिषेक शिंदे, साऊथ मुंबई न्यूज, चेहरा मुंबई.
साऊथ मुंबई विभागातील घडामोडी जाणून घेण्यासाठी साऊथ मुंबई न्यूज चॅनलला लाईक, फॉलो, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करून ऑल करायला विसरू नका.